आपल्या इतिहासाच्या पानामध्ये असेही क्षण आले जेव्हा स्वप्नांची ज्योत अंधारात हरवली आणि विश्वासघाताचा सावल्याचा गुच्छ पसरला. सोळाशे ऐंशीच्या त्या काळात मराठशाहीचा गौरव आणि स्वराज्याची झळझळती ज्योत यामध्ये काही लोकांनी स्वार्थाच्या खेळात प्रवेश करून इतिहासाला एक धक्कादायक वळण दिले. चला तर मग आज आपण त्या गुप्त आणि धाडसी कहाण्यांमध्ये उतरूया. छत्रपती संभाजी महाराजांचा काळ हा स्वराज्याच्या महानतेचे, संघर्षाचे आणि त्याचबरोबर विश्वासघाताच्या क्षणांचेही होते. या काळात गणोजी शिर्के आणि त्यांचे भाऊ Kanhoji Shirke या दोघांचा सहभाग स्पष्टपणे दिसून येतो. त्यांची गद्दारी, ज्याला त्यांनी वैयक्तिक स्वार्थ साध्य करण्यासाठी आणि वतन मिळवण्यासाठी आवश्यक मानली, इतिहासाच्या प्रवाहाला नवीन वळण देणारी ठरली. त्यावेळी लोकांचा असा विश्वास होता की आपल्या बहिणीशी केलेली गद्दारी, संभाजी महाराजांशी झालेला विश्वासघात, जर त्यातून वतन मिळत असेल तर तो स्वराज्यासाठी नाही तर देशभक्तीचा भाग आहे. पण हा स्वार्थाचा विचार आपल्या स्वराज्याच्या मूळ तत्वांना धक्का पोचवणारा होता. मंडळी, फक्त शिर्केच नव्हते, मराठशाहीच्या पडत्या काळात काही औरंगजेबाच्या महाराष्ट्रातील वास्तव्याच्या काळात अनेक मराठा सरदार आणि इतर नेते स्वार्थाच्या दिशेने पाऊल टाकले. औरंगजेबाचा मुख्य वजीर असद खानने सावंतवाडीचा खेम सावंताला सोळाशे त्रेसष्ट मध्ये चार हजाराची मनसबदारी देऊन बादशाही सेवेत सामील होण्यास प्रोत्साहन दिले. खेम सावंत, ज्याने कधी स्वराज्यासाठी आणि कधी विरोधात काम केले, त्यांनी या बदलत्या राजकारणात आपली भूमिका घेतली. त्याचबरोबर कोकणातील राम दळवी, इतर देसाई आणि खडकगडचा जामीनदार चिमाजी यांनीही बादशाहच्या सेवेत प्रवेश करून स्वार्थाची पायाभरणी केली. गणोजी शिर्के यांचा भाऊ Kanhoji Shirke, ज्याला येसुबाईचा चुलत भाऊ म्हणून ओळखले जायचे, त्यांनीही मोगलांच्या सेवेत प्रवेश केला. Shivaji महाराजांचे मेहुणे असणारे बजाजी निंबाळकर आणि त्यानंतर त्यांचा मुलगा महादजी निंबाळकर, ज्यांनी चार हजारांची मनसबदारी घेऊन मोगलांच्या सैन्यात आपली जागा निर्माण केली. हे दाखवून ठरले की स्वार्थाने सर्व मराठी सरदारांचे नाते फुटवले. सुरुवातीला ज्यांना आपलं वतन आणि स्वराज्याचा न्याय वाटत होता, त्यांनी आता आपली निष्ठा बदलली. शिवाजी महाराजांचे मुन्शी असलेला शेख इब्राहिमने आणि काजी हैदरने, ज्यांनी दोन हजाराची मनसबदारी घेऊन बादशहाच्या सेवेत प्रवेश केला, मराठशाहीच्या विरुद्ध आपला हात उचलला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर या विश्वासघाताच्या कृतीने मराठशाहीला मनोबलात आणि सामरिक दृष्टीने धक्का दिला. सांगली जिल्ह्यातील सटवाजी डफळे, सतचे संस्थानिक आणि गाजी उद्दीन बहादूर यांनी देखील मोगलांच्या सेवेत प्रवेश करून या वळणाला आणखी गुंतागुंतीचे केले. या काळात भद्राजी खंडोजी, रंबाजी शंकरजी, अजुरजी भोसले, किशनराव भगवंतराव अंकाजी यासारख्या अनेक व्यक्ती मोगलांच्या सेवेत सामील झाले. त्यांचा स्वार्थी विचार होता, जर स्वराज्याचं भविष्य अहंकारमय दिसत असेल तर आता मोगलांच्या बाजूने अधिक लाभ मिळवता येईल. या स्वार्थी खेळामुळे मराठशाहीला एक भयंकर धक्का बसला, जेव्हा अनेक मराठी सरदार, काही मुस्लिम, काही ब्राह्मण आणि काही अगदी शिवाजी महाराजांचे नातलग जसे की निंबाळकर, मोगलांच्या सेवेत प्रवेश केला.
तेव्हा स्वराज्याच्या स्वप्नाला धक्का बसला. नागोजी माने, ज्यांनी संताजी घोरपडे यांचा खून केला, त्यांनी मराठशाहीला आणखी कमजोर केले. या विश्वासघाताच्या लढाईत स्वार्थी आणि धैर्य या दोन्हींची मोजणी झाली आणि शेवटी स्वराज्याचं भविष्य अंधारात हरवण्याची भीती सर्वत्र पसरली. आजही आपण या इतिहासाकडे पाहतो तेव्हा अनेक प्रश्न आपल्या मनात उमटतात. Ganoji Shirke आणि Kanhoji Shirke यांचे वंशज असोत किंवा नसोत, त्यांना आपल्या आजच्या पिढीने त्यांच्या पूर्वजांच्या गुन्ह्यासाठी शिक्षा देणे अशक्य आहे. इतिहासाच्या पानांवर लिहिलेल्या या घटनांनी आपल्याला शिकवले आहे की स्वार्थाच्या मार्गाने जेव्हा आपण आपले आदर्श विसरतो तेव्हा त्या वळणामुळे संपूर्ण स्वराज्य धोक्यात येऊ शकतं. हे खरे आहे की स्वराज्यात फक्त शिर्के नव्हते, घाटगे, जाधव, माने आणि अनेक मराठा सरदारांनी देखील विविध परिस्थितीत आपली भूमिका बजावली. Shivaji Maharaj आंचे नातलग असलेले निंबाळकर निंबाळकर देखील या संघर्षात आपल्या स्वार्थाच्या मतेत पडले. हा इतिहास आपल्याला एक महत्त्वाचा धडा देतो. जेव्हा स्वार्थाच्या मागणे वाटचाल केली जाते तेव्हा आपल्या सामूहिक स्वराज्याचे भविष्य अंधकारमय होतं. इतिहासातील या विश्वासघाताच्या कथा आपल्याला नेहमीच लक्षात ठेवायला हवीत का? योग्य निर्णय घेणे, विश्वासाने बंध जपणे हेच राष्ट्राच्या भविष्याची गुरुकिल्ली आहे. आजच्या या प्रवासात आपण जाणून घेतले की स्वार्थाच्या धुंद प्रवाहात अनेकांनी आपला मार्ग बदलला, परंतु इतिहासाची खरी शिकवण म्हणजे आपल्या आदर्शाचे रक्षण करणे आणि स्वराज्याच्या उजेडासाठी एकत्र उभे राहणे. प्रत्येक विश्वासघात, प्रत्येक स्वार्थी निर्णयाने इतिहासाला नवखानं ठरवले. चला तर मग आपल्या भविष्यासाठी त्या अंधारातून बाहेर निघू आणि स्वराज्याच्या स्वप्नांना पुन्हा उजळूया. तुम्ही या इतिहासातील या अडचणींबद्दल काय विचार करता? कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण इतिहासातील शिकवण आणि आपल्या भविष्याचा निर्णय आपल्यावर अवलंबून आहे. हा इतिहास फक्त घटनांचा संच नाही, तो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. आपला विश्वास, आपली निष्ठा आणि आपल्या स्वप्नांना योग्य दिशेने आकार देण्यासाठी काय करणे आवश्यक आहे. चला तर मग या शिकवणीचा उपयोग करून आपलं भविष्य उज्ज्वल करूया आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.